मी राज ठाकरेंना घाबरत नाही. देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी जाण्याआधी प्रकाश महाजनांचं विधान, वैभव खेडेकरही सोबत. नागपुरात सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज हिवाळी अधिवेशनाचा चौथा दिवस असून नागपुरात एक मोठी घडामोड घडलेली आहे. मनसेतून नुकतेच भाजपामध्ये प्रवेश केलेले वैभव खेडेकर आणि मनसेचे माजी ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी बंगल्यावर पोहोचले आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना प्रकाश महाजन यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश करण्यावरून सूचक वक्तव्य केलंय. प्रकाश महाजन यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीबाबत विचारण्यात आलं, त्यावर माझं वैयक्तिक काम आहे, मुख्यमंत्र्यांसोबत पारिवारिक संबंध आहे असं प्रकाश महाजन यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी प्रकाश महाजन यांनी वैभव खेडेकर यांचं कौतुक केलं. भाजपामध्ये वैभव खेडेकर खूप आनंदी आहे, माझ्या पाल्याचा आनंद पाहायला आलेलो आहे. वैभव खेडेकर कमळाकडे गेला त्यामुळे मी खुश आहे असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. तसेच भाजपाचा पराभव झाल्यावर आम्हाला वाईट वाटतं, नातं जुनं आहे असं सांगत मी कधीच भाजपा विरोधात काम केलेलं नाही, आता भाजपाने ठरवायचं आहे असं सूचक विधान प्रकाश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना केले. त्यामुळे प्रकाश महाजन भाजपामध्ये प्रवेश करणार की काय अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. मनसे हिंदुत्वापासून दूर जाते आहे आणि त्यांनी हिंदुत्वाच्या प्रश्नावर माघार घेतली आहे. मनसेतून बाहेर पडण्यामागे हेच कारण आहे असंही प्रकाश महाजन यांनी म्हटलेलं आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा माणूस आहे, आम्ही कधी ते लपवलेलं नाही. मी राज ठाकरेंना घाबरत नाही, संघ विचारांचा मी माणूस आहे, शाखेत देखील जातो असं प्रकाश महाजन यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान पुण्यातील अभिनेता रमेश परदेशी यांनी आपल्या सोशल मीडियावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशातला एक फोटो पोस्ट केलेला. यावरून rajthackeray यांनी पिट्याभाईला पुण्यातील एका बैठकीत पाणउतारा केला. यावरूनही प्रकाश महाजन यांनी राज ठाकरेंवर टीका केलेली आहे.
पहा, माझं एक वैयक्तिक काम आहे आणि मुख्यमंत्र्यांचे पारिवारिक संबंध आहेत, माझ्यासोबत वैभव खेडेकर आहेत, त्यांचं कसं भाजपमध्ये चालू आहे एवढं पाहण्यासाठी म्हणून मी आलो आहे. म्हणजे वैयक्तिक काम असं.
पण आपण नुकताच मनसेतून सुद्धा राजीनामा दिलेला आहे. आता मनसेचे अनेक लोक हे भाजपात सामील होतात असंच पाहायला मिळतंय.
हे पहा, मनसेतून मी का बाहेर पडलो याचं स्पष्ट कारण असं आहे की ज्या हिंदुत्वाच्या प्रश्नाकडे किंवा मी स्वतः 2008 पासून राज ठाकरेंना एक हिंदुत्वाचा नेता म्हणून समजत होतो, मला असं वाटतं की महाविकास आघाडीच्या दृष्टीने त्यांची पडणारी पावलं ही आम्हाला अस्वस्थ करणारी होती. आता जिथे हिंदुत्वाच्याच प्रश्नावर त्यांनी माघार घेतली, मग अशा ठिकाणी का राहावं म्हणून बाहेर पडलो. बाकी वैयक्तिक माझं काय
मग आता मनसे हिंदुत्वापासून दूर जाते.
सरळ सरळ दिसतंच ना. आता महाविकास आघाडीत त्यांना घेतलं आहे. परवा उबाठा गटाच्या खासदारांनी चेन्नई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर ज्यांनी हिंदूच्या बाजूने निकाल दिला, हिंदूच्या बाजूने म्हणजे ते हिंदूचाच तो अधिकार होता, निकाल दिल्यामुळे जो महाविभागाचा खटला चालवा म्हणून जे पत्र दिलं त्याच्यात उबाठा गटाच्या अरविंद सावंतची सही आहे. आता हे सगळे एकत्र आले तर आमच्यासारख्या हिंदुत्व मानणाऱ्याची अस्वस्थता वाढली, त्याच्यामुळे आपण बाहेर पडलो.
पण मग आता हिंदुत्व कोण जपतंय?
हिंदुत्व जो जपतो त्याच्या बाजूनं काम करायचं आपल्याला काय.
कुणाच्या बाजूने?
डीएनए पाहिला तर भाजपचाच आहे.
कुणाच्या बाजूने?
भाजपमध्ये जायला काय हरकत आहे?
आमचा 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 काय आमचा मूळ डीएनए संघाचा,
एकूणच तुमचे पारिवारिक संबंध देखील आहेत.
हा,
तो काय आम्ही लपवून ठेवला नाही.
म्हणजे मनसेच्या एका पदाधिकाऱ्याला त्यावरनच टोकून भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी पुढाकार कुठंतरी मनसे अध्यक्षांनीच घेतला होता. त्या अनुषंगाने काही वैचारिक बैठक तुमची एकत्र असल्यामुळे ते
अहो मी काय म्हणलं, शाखेवर जायला प्रत्यक्ष वडिलांचा विरोध असताना सुद्धा आम्ही दोन्ही भाऊ शाखेवर जात होतो, तर rajthackeray किंवा उद्धव ठाकरेच्या विरोधाला कोण भ्यायले? आणि संघाचे स्वयंसेवक आहोत तर आहोत. आणि बरीच वर्ष म्हणजे जनसंघ बीजेपीमध्ये काम केल्यामुळं आम्ही कुठं जरी असलो तर लोक आम्हाला त्या दृष्टीनं पाहायची, तर आम्ही ते कधी लपवलंय नाही.
वैभव खेडेकर आता भाजपमध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत
खूप आनंदी आहेत ते. <laughs>
तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना
मग आता
मग
भेटायला आलेला आहात.
हे
तुम्ही ज्या गाडीतून आलात, आता तुम्ही ज्या गाडीतून आलात त्या गाडीवर देखील कमळाचं चिन्हच होतं, मग आता तुम्ही पण खुश होणार आहात?
तुम्ही आनंदी होणार आहात का?
पहा, वैभव माझा पाल्य आहे आणि मग पालकाला पाल्याचा आनंदात आनंद वाटतो, तो पाहायला आलोय मी, बाकी काही
नाही. मग तुम्ही पण आता कमळाच्या गाडीतूनच उतरलेला आहात, मग तुम्ही पण खुश होणार आहात आता?
नाही. मी खुशच आहे ना, वैभव कमळाकडे गेला म्हणजे मी खुशच आहे शेवटी.
मग तुम्ही कधी जाताय सोबत?
मी गेलो का नाही गेलो का, आता मला काय निवडणूक लढवायची का, काही पद पाहिजे का, असं काही नाही.
नाही, पण असं आहे की तुमचा एक दबदबा राहिलेला आहे, तुमची एक ओळख आहे, त्याचा कुठेतरी भाजप हा फायदा तर घेईल ना. तुमचं ते तुम्ही जसं म्हणताय की त्यांनाही तुम्ही कामी येऊ शकता.
ते भाजपनं ठरवायचे, त्यांना हे पक्क माहिती आहे की प्रकाश महाजन भाजपच्या विरोधात काम करणार नाही. बरेच वर्ष झाले तरी भाजपच्या बाहेर पडलो तर भाजपशी आमचं नातं आहे की भाजप हारल्यावर आम्हाला वाईट वाटतं, भाजप जिंकल्यावर आनंद होतो, हे नातं कायमच आहे. त्याच्यामुळे ते नातं कायम राहील ना,
मग आता लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, तेव्हा सुद्धा भाजप जिंकलं तर तुम्हाला आनंद झाला असेल?
निश्चित, का नाही होणार. या देशामध्ये जो हिंदुत्वाचा विचार करेल तोच ह्या देशावर राज्य करेल हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. आम्ही कोणत्या धर्माच्या विरुद्ध नाही आहेत, पण हिंदुत्वाचा आमचा विचार जपण्याचा अधिकार आहे ना आम्हाला, का नाही येतो? त्याच्यामुळे तो जो विचार जपतो तो आम्हाला कधी जवळचा वाटतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.